मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र असे हे उपवासाचे मोमोज कसे करायचे ते आजच्या भागात आता आपण बघूयात. त्यासाठी इथे घेतलेले आहेत बटाटे. तर hello friends, welcome to my channel Prakam creations and recipes. मी आहे ज्योत्स्ना. तर अतिशय चवदार आणि मस्त मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र होणारे मोमोज करण्यासाठी आपण इथे बटाटे घेतले. ते बटाटे छान धुवून घेतलेले आहे, त्याला आता सोलून घ्यायचं आहे आपण. त्यानंतर हे बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर मोमोजचं स्टफिंग अतिशय चवदार लागतं. अशा प्रकारे मी इथे व्यवस्थित बटाटे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ते 2 वेळा पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ते घट्ट पिळून घ्यायचे आहेत. बटाटे अशा प्रकारे पाण्यातनं आपण काढून घेतलेत एका बाउलमध्ये. त्यानंतर आता आपण ठेवूयात एक कढई. कढईमध्ये तेल घालायचे आहे. 2 चमचे इथे तेल घातले. त्यानंतर मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर बारीक चिरलेल्या मिरच्या छान तडतडल्या की त्यावर आपल्याला कढीपत्त्याची 4 ते 5 पाने घालायची आहेत. 1 चमचाभर जिरे घालायचे आहेत. छान फोडणी तडतडली की त्यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. अतिशय सुंदर असे होणारे मोमोज आहेत. उपवासाचे मोमोज असले की नेहमीच उपवास करावा असं वाटेल, इतके सुंदर चवीला लागतात. आता हे आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटं बारीक गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात चवीनुसार घालायची साखर, लिंबाचा रस घातला याच्यात, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार कोथिंबीर घालायची आहे आणि 2 ते 3 चमचे बारीक शेंगदाण्याचं कूट करून घालायचं आहे, जेणेकरून त्याला एक बाइंडिंग येईल. आता आपण वरचं आवरण करण्यासाठी इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा हलकासा गरम करायचा आहे, त्याला खूप भाजायचं नाहीये. आणि पाववाटी भगर घेतली आहे, तिला सुद्धा फक्त गरम करायची आहे, तिला भाजायचं नाहीये, जेणेकरून मिक्सरमध्ये ड्राय त्याची पावडर तयार होईल. तर आता साबुदाणा आणि भगर याची पावडर आपण व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून करून घ्यायची आहे. भाजल्यामुळे ती पटकन छान पावडर तयार होते. ते खूप गरम फक्त करायचं आहे आपल्याला, खूप भाजायचं नाहीये. तर आता हे आपण चाळणीने चाळून घेतलं आहे. इथे पीठं आपली तयार झालेली आहेत. साबुदाण्याचं पीठ आहे, भगरीचं पीठ आहे. तर जेवढं पीठ आहे तेवढंच आपण पाणी घेणार आहोत. तर 1 वाटी साबुदाण्याचं पीठ आहे, त्याला 1 वाटीच आपण पाणी घेतलंय. ते गरम पाणी झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान आपण तांदळाची उकड कशी घेतो त्याप्रमाणेच आपल्याला हे उकड काढून घ्यायची आहे. त्यामध्ये मी 2 चमचे भगरीचं पीठ घातलेलं आहे बाइंडिंगसाठी. तर 2 चमचे पाणी आपण एक्स्ट्रा त्याच्यामध्ये वापरायचं आहे. आता गरम असतानाच हे आपल्याला वाटीच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. तर जसे आपण मैद्याचे modak करतो त्याप्रमाणे याचे आपण मोमोज करून घ्यायचे आहेत. तर इथे आता एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्यावरती आपण हे लाटणीने असं लाटून घ्यायचं आहे. ह्याच्या कडा थोड्याशा क्रॅक जातात, हे साबुदाण्याचे असल्यामुळे याला फारच चिकटपणा असतो. तर मोमोज करण्यासाठी जे स्टफिंग आपण केलं होतं ते याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि प्लॅस्टिकच्या पिशवीच्या साहाय्यानेच आपल्याला हे दोन्ही बाजूनी असं दाबून घ्यायचं आहे.
आपण डायरेक्ट हाताने केलं तर ते हाताला चिकटतं. साबुदाणा अतिशय चिकट असतो, त्यामुळे ते हाताला चिकटून पारी आपल्याला परत मागे येते सारखी. त्यामुळे अशा प्रकारे प्लास्टिकच्या पिशवीच्या साहाय्याने आपण असे सगळे मोमोज करून घेणार आहोत. अतिशय चवदार आणि मऊ लुसलुशीत मोमोज होतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर मोमोज इथे तयार झालेले आहेत. तर इथे आपण आता त्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, छान उकडून घ्यायचे आहेत ते. तर चाळणीवरती मी तेल लावून घेतलेलं आहे, खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, पाणी छान उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे मोमोज आपण वाफेला ठेवलेले आहेत. 10 मिनिटात मोमोज तयार होतात. इथे चवरूयात चटणी. तर चटणीसाठी इथे मी चिंच आणि गूळ अर्धी अर्धी वाटी भिजत घातलं होतं, 20 मिनटं झाले. त्यानंतर ते छान कुस्करून घ्यायचं आहे. गाळून घेऊन आपण एका पॅनमध्ये त्याला गरम करायचं आहे. एक छान उकळी काढायची आहे. त्या चवीनुसार मीठ, जिरे आणि लाल तिखट आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार आपण याच्यात घालायचं आहे. मोमोज म्हटलं की चटणी हवीच. 2 प्रकारच्या चटण्या आपण इथे केलेल्या आहेत. छान उकळी आलेली आहे. इतकी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. थोड्या वेळाने ती आपोआप घट्ट होते. त्यानंतर इथे घेतलेले वाटीत दही, दही छान फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. तशा प्रकारे आपली व्हाईट चटणीसुद्धा तयार आहे. अगदी मेयोनीजसारखी दिसते. तुम्ही बघू शकता अतिशय चटपटीत असा उपवासाचा नाश्ता आहे. चवदार लागतो, मऊ लुसलुशीत होतात. थंड झाल्यानंतर अतिशय सुंदर आणि ड्राय होतात. तर इथे मी मंचुरियनची रेसिपीसुद्धा टाकली आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.